आणि आजूबाजूच्या इमारतीसुद्धा मला वाटतं धोकादायकच आहेत आणि म्हणून प्रशासनाने त्या खाली करून घेतलेल्या आहेत, रिकाम्या केलेल्या आहेत, लोकांना सुरक्षित स्थळी त्या ठिकाणी हलवलेलं आहे.
सर, 17 जण मेलेले आहेत आणि आपण 40 तासानंतर आलेले आहेत पालकमंत्री म्हणून, काय म्हणाल विरोधकांचा प्रश्न?
सर, प्रशासनाकडनं काय मदत?
तर मला असं होतं की मी सकाळीच ज्या वेळेला ही घटना बघितली, 10, 10:30च्या सुमारे 11 वाजता मला कळालं की त्याचं लगेच मिळालं. खरं म्हणजे गणेश नाईक साहेब पालकमध्ये ते येणार होते, पण ते बाहेर असल्यामुळे ते या ठिकाणी येऊ शकले नाही. ते उद्या या ठिकाणी पोहोचतील. पण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला तात्काळ या ठिकाणी सांगितलं की तुम्ही त्या ठिकाणी जा आणि म्हणून मी लगेच या ठिकाणी आलेलो आहे. मी बाहेरगावी होतो, पण मी सुद्धा तिथून मुंबईला आलो आणि मुंबईहून या ठिकाणी आलेलो आहे. पण कुठेही दिरंगाई या ठिकाणी झालेली नाही. रात्रीपासून घटना घडल्याबरोबर या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने फायर ब्रिगेड असेल, कॉर्पोरेशन असेल, जिल्हाधिकारी, पोलीस यंत्रणा, आमचे सगळे आमदार, लोकप्रतिनिधी या ठिकाणी आहेत मदतीने, हे सगळे कामाला लागलेले आहेत. आणि रात्रीच मलबा हटवण्याच्या कामाला सुरुवात झाली आणि जे वाचण्यासारखे होते, जे इंज्युअर्ड होते, त्यांना तात्काळ बाहेर काढण्यात आलं आणि त्यांना हॉस्पिटलला त्या ठिकाणी दाखल केलेलं आहे. त्यांच्यावर उपचार सुरू आहे. त्यांच्यावर उपचारची सगळी जबाबदारी शासनाची निश्चितपणे आहे. आणि जे या ठिकाणी या इमारतीमधून बाहेर काढलेले लोक आहेत त्यांची राहण्याची, जेवणा खाण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.
तो मयताना काय मदत वगैरे काय मिळणार आहे
तसेच जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 5 लाख रुपये हे शासनाकडून त्या ठिकाणी देण्याचं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलंच आहे, आधीच सांगितलेलं आहे. 5 लाख रुपये प्रत्येकाला त्याच्या नातेवाईकांना मृत व्यक्तीच्या आम्ही या ठिकाणी देणार आहोत. आणि जे इंज्युअर्ड आहेत त्यांची सगळी जबाबदारी जी आहे औषधोपचाराची, काय शस्त्रक्रिया असतील, छोट्या असतील, मोठ्या असतील, काय खर्च असेल तो प्रशासन त्या ठिकाणी करेल.
या ठिकाणी ज्या चाळी तोडण्यात आहेत त्यांच्याला काय देणार आहे?
आज भी 8 चाली तोडलेले आहेत.
8 चाळी तोडण्यात आलेल्या आहेत. चाळी तोडलेल्या आहेत त्यांचं काय करणार?
8 घर 8
कारण रेस्क्यू करत असताना काही चाळी तोडल्या.
8 रूम या ठिकाणी रेस्क्यूसाठी तोडण्यात आलेले आहे. त्याच्या सगळ्यांची नोंद आमच्याकडे या ठिकाणी आहे. त्यांना निश्चित पुन्हा त्यांना त्या ठिकाणी शासनाच्या तर्फे मदत केली जाईल, त्यांचं पुनर्वसन त्या ठिकाणी केलं जाईल.
तर या ठिकाणी अनेक धोकादायक इमारती आहेत, मात्र त्यावरती कारवाई केली जात नाही. पालिका फक्त नोटीस देते आणि यामुळे अशा अपघात घडतात.
तर मला वाटतं या ठिकाणी अतिशय गांभीर्याने हा विषय हाती घेण्याची गरज आहे. मी सांगेल की आता तिन्ही चार लोकप्रतिनिधी आहेत आणि कॉर्पोरेशन आहेत, त्यांचे अधिकारी आहेत, जिल्हाधिकारी आहेत, त्यांची एक बैठक तात्काळ मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे घ्यावी लागेल. मी त्यांना तशी विनंती केलेली आहे. साहेब म्हणले आता ही आजची घटना होऊ द्या, एक पुढच्या आठवड्यामध्ये, या आठवड्यामध्ये एक या संदर्भामध्ये बैठक करून ज्या इमारती आहेत, अनेक इमारतींना इथे स्ट्रक्चर ऑडिटसाठी सांगितलेलं आहे. अनेक धोक्याच्या इमारती या ठिकाणी आहेत की केव्हाही पडू शकतात.
त्यांनाही नोटीस देण्यात आलेल्या आहेत, पण अजून लोक त्या ठिकाणी बाहेर निघत नाही. जे बिल्डर आहेत ते त्याची दखल घेत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या ज्या इमारती आहेत त्याच्यामध्ये कुठेही केव्हाही त्या पडू शकतात, धोक्याच्या आहेत, त्यांच्या संदर्भामध्ये अतिशय गांभीर्याने निर्णय घेण्याची गरज आहे. मला वाटतं अधिकारी, पदाधिकारी यांना सगळ्यांना सोबत घेऊन एक बैठक करून त्या संदर्भामध्ये लवकर निर्णय घेतला जाईल.
सर, एक रिक्वेस्ट होती, त्यांच्या मृतांची अति परिस्थिती वाईट आहे, त्यांच्या खाण्याची आता बाहेर जी लोक बोलतात तर एक शासनातर्फे आपण लवकरात लवकर त्यांना काय देता येईल मृत लोकांना आणि जी लोक इंज्युअर्ड आहेत, ज्यांची घरं गेलेली आहेत, ज्यांना आता खाण्याचे वांदे आहेत, त्यांना त्यांच्यासाठी काय इमिजिएटली आपण करावं असं आम्हाला वाटतं.
अजिबात असं कुठे होणार नाही. खाण्यागिण्याचे वांदे कुठे होणार नाही. खाण्याचे वगैरे वांदे चा विषय.
बघतोय आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांचा हा माध्यमांशी संवाद. विरार घटनास्थळी ते दाखल झालेले आहेत आणि या ठिकाणी बिल्डिंग कोसळलेल्या ठिकाणी गिरीश महाजन यांची ही भेट आपण दृश्यांच्या माध्यमातून बघतोय. सोबतच जे मृत पावलेले आहेत त्यांच्या नातेवाईकांना 5 लाखांची मदत सुद्धा गिरीश महाजन यांच्याकडून जाहीर.